जय जय श्री राम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय सत्संगतीच्या योगे मन पैशावर गुंतून राहत नाही संतांमध्ये प्रचंड सामर्थ्य असते ते बोलतील ते खरे होते वाचा ती हीच। सिद्धी म्हणतात तीहीच या सिद्धीचा उपयोग आपणसुद्धा करून घेऊ शकतो परंतु भगवतसेवा करावी आणि त्याबद्दल पगार घ्यावा तसे हे होते कामधेनूवर ओझे टाकावे हे बरे वाटेला म्हणून वाटेने घोडा येत होता तो घेतला आणि कामधेनू देऊन टाकले तशासारखे होती जे सुख चिरकाळ टिकणारे नाही ते घेऊन काय करायचे हाडांची काडे करून स्वर्गसुख हाती आले पण कालांतराने ते नाश पावणार मग ते घेऊन काय करायचे पैशासारख्या निर्जीव वस्तूत आपले मन किती गुंतून राहते पैसा हा भूतासारखा आहे त्याच्याकडून काम करून घेतले तर तो फार उपयोगी आहे पण ते न केले तर तो उरावर बसतो आपण प्रापंचिक माणसे आपण पैसा साठविला तर गैर नाही पण त्याचा आधार न वाटावा पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजे भगवंताचा आधार नाही असे वाटणे होईल आपल्याजवळचा पैसा आपण होऊन कोणाला द्यावा असे मी म्हणत नाही पण चोराने तो चोरून नेला तर रडत बसू नये किंवा कुणी मागायला आला तर त्याला नाही म्हणू नये त्याला काहीतरी घ्यावेच पैसा प्रपंचाला पुरेसा असावा म्हणजे किती तर पेन्शन असेल त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला आणि पेन्शन नसेल तर त्यांना साधारण मध्यम स्थितीत दहा पंधरा वर्ष पुरेल का असला म्हणजे पुरेसा झाला याला अमुक एक असा हिशेब सांगता येणार नाही आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे आपल्याला अडचण नाही पडली ते आपली श्रीमंतीच आहे पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र आग्रहाने करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे आपण आतून निष्काम निर्लोप आणि निरइच्छ असावी दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधीही ठेवू नये ज्याच्याजवळ पैसा विपुल आहे त्याला श्रीमंत अगर सावकार म्हणता येईल ज्याच्याजवळ विद्वत्ता आहे त्याला विद्वान म्हणता येईल ज्याच्याजवळ जा शेत आहे त्याला शेतकरी म्हणता येईल परंतु यांच्यापैकी कोणाला मोठा म्हणता येईलच असे नाही सावकार कंजूस असेल विद्वान गर्विष्ट असेल किंवा शेतकरी असाच दुर्गुणी असेल ज्याच्याजवळ जा सर्व गुण एक समय औच्छेद्य करून असतील तोच खरा मोठा होईल सर्व गुण एका भगवंताच्या ठिकाणीच असू शकतील म्हणून त्याला ज्यांनी आपलासा केला तेच खरे मोठे बनतात अशा लोकांना संत म्हणतात आपण संतांचे होऊन राहावे त्यात आपले कल्याण आहे सत्संगतीपासून सद्विचार सत आणि सद्भावना प्राप्त होतात ज्याचे विचार चांगले तो मनुष्य खरा चांगला होईल आणि जिथे भगवंताचे अनुसंधान आहे तिथे राहणे हीच खरी सत्संगती होईल आजचे बोधवचन पैशाचे नाव अर्थ पण तो करतो मोठा अनर्थ जय जय श्रीराम